नमस्कार, लोकरंग देश मराठी या आपल्या लाडक्या आणि हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. दीनदयाल विद्यालयात शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांची सदिच्छा भेट. शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीद्वारा संचालित दीनदयाल विद्यालय व कनिष्ठ कला विज्ञान महाविद्यालय देऊळगाव राजा जिल्हा बुलढाणा येथे आज सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी शाळा प्रवेशोत्सव प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण व क्रीडा मंत्री माननीय दादाजी भुसे साहेब यांनी सदिच्छा भेट देऊन नवशैक्षणिक सत्रासाठी विद्यार्थी तथा शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. तसेच सदर कार्यक्रमास माजी आमदार माननीय शशिकांतजी खेडेकर साहेब यांचीही उपस्थिती लाभली. यामुळे विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला. शैक्षणिक सत्रातील आज शाळेचा पहिला दिवस असल्याने आनंददायी वातावरण निर्माण करण्याच्या हेतूने विद्यालयात आकर्षक अशा प्रकारची सजावट करण्यात आली होती. विद्यार्थ्यांचे औक्षण करून विविध रंगीत फुलांची पुष्पवृष्टी करून विद्यार्थ्यांचे शाळेच्या या पहिल्या दिवशी हार्दिक स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना गणवेशाचे आणि पुस्तकांचे वितरणही करण्यात आले. व्यासपीठावर अध्यक्षस्थानी शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक तथा विद्यालयाचे पालक संचालक माननीय बाबासाहेब मिनासे, प्राचार्य आर एस कुटे सर, पर्यवेक्षक एस एन व्यास सर, माजी प्राचार्य मुरकुट सर, ज्येष्ठ शिक्षक सुधाकरराव जायभाय सर, ठाकूर सर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबासाहेब मिनासे यांच्यासह प्राचार्य यांनी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांना तसेच शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी यांना या नवशैक्षणिक सत्रासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन माननीय ठाकूर सर यांनी केले, तर शारीरिक शिक्षक राजसिंग राठोड सर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले आणि पर्यवेक्षक एस एन व्यास सर यांनी उपस्थितांचे आभार मानले. धन्यवाद.
आपल्याला फक्त मार्गदर्शन करणार आहोत. बऱ्याचशा सूचना आहेत, बरीचशी माहिती आहे, खूप वेळ सांगता येईल, परंतु आज आपल्याला काही निवडक विद्यार्थ्यांना, एक दोन विद्यार्थ्यांना गणवेश, वर्ग पाचवीच्या विद्यार्थ्यांना पुस्तकाचा संच या ठिकाणी देणार आहोत. आपलं औक्षण देखील होणार आहे. सोबतच वर्गात गेल्यानंतर आपले जे वर्ग शिक्षक आहेत ते आपल्याला आपलं वेळापत्रक लिहून देणार आहेत आणि आजच थोड्याशा प्रमाणात होईना परंतु आपल्या अध्यापनाला म्हणजे टीचिंगला सुरुवात होणार आहे. आणि म्हणून आज आपण इथे बसलेले आणि घरी आहेत त्यांनाही आपण सगळ्यांनी निरोप द्यायचा आहे. आमचे बंधू भगिनी आपल्या वर्गाच्या ग्रुपवरील शाळा अगदी व्यवस्थित सुरू झालेली आहे. पहिल्या तासापासून सगळे तास होत आहेत, आठच्या आठ सुद्धा.
आपण निरोप देऊ, आम्ही ग्रुपच्या माध्यमातून सांगणार आहोत. असं सर्व या ठिकाणी सुरू होणार आहे. प्रथम दिवशी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि येणाऱ्या शैक्षणिक सत्रासाठी आपल्याला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी जो माझा सत्कार केला आहे त्यांनाही धन्यवाद देतो, आमच्या बंधू भगिनींनाही धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.